नमस्कार. आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनने सुरू केलेल्या यूट्यूब चॅनलमधील पॉडकास्टच्या मालिकेमधील आजचा हा पाचवा एपिसोड. मी डॉक्टर निलिमा हिंगे आज आपल्यासमोर उष्माघात या विषयाबद्दल चर्चा करण्यासाठी उपस्थित आहे आणि आपल्याला या विषयाबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर सौ लीना गुजराती मॅम. डॉक्टर सौ लीना गुजराती या M B B S D N B medicine असून त्या गुजराती हॉस्पिटल मंचर येथे बारा तेरा वर्षापासून कार्यरत आहेत. उष्माघात म्हणजे नक्की काय किंवा उष्माघात कशामुळे होतो याबद्दल आपल्याला सर्व माहिती आज जाणून घ्यायची आहे. सध्या आपण पाहतो आहोत, वर्षागणिक दरवर्षी उन्हाळ्यातील कमाल तापमानामध्ये वाढ होत आहे. जे तापमान काही वर्षांपूर्वी मॅक्झिमम छत्तीस अडतीस असे असायचे, ते आत्ता यावर्षी आपण अनुभवतोय की ते तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलेले आहे. म्हणूनच त्याच्याशी रिलेटेड काही गोष्टींवर गोष्टींबद्दल बोलणं हे गरजेचं वाटत आहे आणि म्हणून आपण डॉक्टर लीना मॅडमशी या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिला प्रश्न, उष्माघात म्हणजे नेमकं काय?
अ, नमस्कार. ॲक्च्युली उष्माघात ही एक मेडिकल इमर्जन्सी आहे. अ, व्याख्या द्यायची झाली तर जेव्हा आपल्या शरीराचे तापमान बाहेरच्या उष्णतेमुळे चाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षाही अधिक वाढते आणि त्यावेळेला मेंदूला रक्तपुरवठा कमी होऊन माणूस चक्कर येऊन खाली पडतो, बेशुद्ध होतो, त्याला उष्माघात म्हणतात. सो उष्माघात ही खूप सिव्हिअर टर्म आहे, ती एक इमर्जन्सी आहे. परंतु उष्णतेचे परिणाम जे आहेत ते त्याच्या खूप आधीपासून दिसायला सुरुवात होतात.
ओके. मग ताप आणि उष्माघात यामध्ये एक्झॅक्टली काय फरक आहे?
ओके. तर ज्यावेळेला आपला कोण आपल्याला कोणताही जंतुसंसर्ग होतो, एखादा आ आजार होतो, जसं की डेंग्यू आहे, टायफॉईड आहे, त्यावेळेला आपल्याला ताप येतो, थंडी येतो, थंडी वाजून येते, घाम येतो. हा शरीराचा एक नॉर्मल प्रतिसाद असतो. अ, कारण आपला मेंदू जो असतो ते अ, आपल्या शरीराचे टेम्परेचर कंट्रोल करण्याचं काम करत असतो. त्याच्यात थोडासा बदल होतो कोणत्याही इन्फेक्शनमुळे आणि आपल्याला अ, ताप येतो, थंडी येते, घाम होतो. सो त्याचा बाहेरच्या वातावरणाशी आणि त्या तापमानाशी ह्या तापाचा काही संबंध नसतो. परंतु जेव्हा उष्माघात होतो किंवा उष्णतेचा बॉडीवर कोणताही दुष्परिणाम होतो, त्यावेळेला त्याचा बाहेरच्या तापमानामुळे आपल्या शरीरावर झालेला परिणाम असतो. आपले शरीर जे असते ते नेहमी तापमान एका पर्टिक्युलर रेंजमध्ये मेंटेन करण्याचा, नियंत्रित करण्याचा प्रयत्न करते. जसं की आज बाहेरचं तापमान आहे चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस, परंतु माझं तापमान असेल छत्तीस सदतीसच्या आसपास, किंवा बाहेर खूप थंडी असेल एखाद्या वेळेला, अगदी दहा बारा सेल्सिअस तापमान असलं तरी माझं टेम्परेचर तेवढंच असेल चौतीस पस्तीसच्या आसपास. सो ही जी एक नॉर्मल रेंज आहे ती आपली बॉडी नेहमीच मेंटेन करण्याचा प्रयत्न करते. परंतु जेव्हा खूप वेळ आपला संपर्क उन्हाशी येतो आणि अ, त्यावेळेला ही शरीराची तापमान नियंत्रण करण्याची जी क्षमता असते त्याच्यावर परिणाम होतो आणि आपल्या शरीराचे तापमानही बाहेरच्या तापमानाच्या अनुषंगाने वाढत वाढत जाते आणि ते एवढे वाढते की मग आपल्याला त्याचे दुष्परिणाम जाणवू लागतात.
मग हा त्रास एक्झॅक्टली कधी जाणवतो?
अ, खूप वेळेला आपण बघतो की उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अकरा ते दहा अकरापासून ते तीन चारपर्यंतचं ऊन जे असतं ते अतिशय घातक असतं. यावेळेला आपल्या भागामध्ये झालं तर शेतकरी असतात जे यावेळेला शेतामध्ये कामं करत असतात किंवा खूप वेळ उभं राहणं, जसं की आपण भाषणांमध्ये, पॉलिटिकल रॅलीजमध्ये पाहतो किंवा बैलगाडा शर्यतीत वगैरे पाहतो, खूप वेळ उन्हामध्ये एक्सपोजर झाल्यामुळे उष्माघात होऊ शकतो आपल्याला. तसेच आपण पोलीस ट्रेनिंगची खूप मुलं असतात, ती भर उन्हामध्ये व्यायाम करत असतात, रनिंग करत असतात, यावेळेलाही त्यांना उन्हाचा दुष्परिणाम होऊ शकतो. तसेच आपण पाहतो की अति दारूचे सेवन केल्यामुळे शरीरात ऑलरेडी डिहायड्रेशन असते, पाणी कमी झालेलं असते, असे लोकही या उष्माघाताला जास्त त्यांना उष्माघाताचा परिणाम जास्त होऊ शकतो. कॉफी, चहा या गरम पेयांचे जास्त सेवन केल्यामुळेही आपल्याला उष्णतेचा परिणाम जाणवतात. असे अनेक फॅक्टर्स आहेत. ए सीमध्ये आता आम्ही बसलो इथे, या ए सीच्या थंड वातावरणात आम्ही जर डायरेक्टली आता कडाक्याच्या बेचाळीस त्रेचाळीस डिग्रीच्या उन्हामध्ये गेलो तर sudden shift of body temperature आहे, यामुळेही आपल्याला उन्हाचा त्रास जाणवू शकतो. असे अनेक फॅक्टर्स असतात.
माझ्या प्रॅक्टिसमध्ये पण अनुभवते मॅडम की जेव्हा लहान मुलं पेशंट म्हणून येतात तेव्हा त्यांचे पालक बऱ्याचदा ही तक्रार करतात की दुपारी तीन ते पाच या वेळातच फक्त आमच्या मुलाला ताप असतो. पण जेव्हा त्यांना त्यांची हिस्ट्री विचारली जाते तेव्हा ते सांगतात की कुठेतरी आमचं घर पत्र्याचं आहे किंवा घरावर एकच स्लॅब आहे. म्हणजे अशा वेळेला जे दुपारचं बॉडी टेम्परेचर त्या बेबीचं जास्त लागतं ते ताप नसून तो उष्णतेमुळे होणारा परिणाम आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली जसं आपण म्हणतो एक्स्ट्रीम्स ऑफ एजेस, जसं तुम्ही म्हणालात लहान बालके, तान्ही बालके, चार पाच वर्षापर्यंतची मुलं, म्हातारी माणसं साठ पासष्ट वर्षापलीकडे, किंवा ज्या लोकांना डायबिटीज, ब्लड प्रेशर आहे, ज्यांना किडनीचे, लिव्हरचे किंवा मेंदूचे आधीचे आजार आहेत, ही सर्व जी माणसं असतात ती उष्णतेच्या परिणामांना त्यांच्यावर उष्णतेचा परिणाम जास्त होऊ शकतात.
ओके. मग आता याची लक्षणे काय? म्हणजे उष्माघात कधी आम्ही समजणार की हा उष्माघाताचा त्रास मला सुरू झालाय किंवा एखाद्या व्यक्तीला?
ओके. सो जो साधा त्रास असतो, लक्षणं अगदी नॉन स्पेसिफिक असतात, जसं की थोडासा थकवा येणं, कणकण येणं, डोकं दुखणं, अंग दुखणं, सांधे दुखणं, जसं कोणत्याही व्हायरल तापामध्ये आपल्याला सुरुवात होते त्या पद्धतीने असतो. परंतु जसा जसा हा त्रास वाढत जातो तसं तसं मग इतर लक्षणं त्याची होतात, जशी उलट्या मळमळ होणं, थ्रॉबिंग हेडेक म्हणजे खूप जास्त डोकं दुखणं आपलं. ज्या वेळेला याचा मेंदूवर दुष्परिणाम होतो, म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा त्यामुळे कमी होतो, मग त्याचे परिणाम इतर असतात, जसं की एस्पेशली म्हातारी माणसं आहेत त्यांना भान त्यांचे कमी होणं, बरळणं, ज्याला आपण इरिलिव्हंट टॉक्स म्हणतो, किंवा त्यांना हातपाय लुळे पडणं, पॅरालिसिससारखी लक्षणं येणं किंवा फिटेसारखे लक्षणं येणं, ही त्याची सिव्हिअर लक्षणं आहेत. आणि अगदी अचानक जेव्हा मेंदूचा रक्तपुरवठा कमी होतो तेव्हा माणूस चक्कर होऊन बेशुद्ध होऊन खाली पडतो. So that is a medical emergency.
म्हणजे ज्याला आपण एक्झॅक्टली उष्माघात म्हणतो तीही कंडिशन.
हो हो, ती ही कंडिशन आहे. आणि त्यावेळेला आपल्या बॉडीचे टेम्परेचर बरेचदा चाळीस डिग्रीला क्रॉस झालेले असते. जेव्हा तोपर्यंत जनरली हा त्रास होत नाही, त्याच्या आधी इतर सिम्पल लक्षणं असतात.
ओके. मग आता ही जी लक्षणे दिसत आहेत ती लक्षणे टाळण्यासाठी काय केलं पाहिजे? जी छोटी छोटी लक्षणं टाळण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा आपण जी सिव्हिअर लक्षणं सांगितली उष्माघाताची ती टाळण्यासाठी एक्झॅक्टली काय केलं पाहिजे?
हां. तर ॲक्चुअली जी कारणं आहेत त्याच्यातच आपलं उत्तर दडलेलं आहे. तर जेव्हा आपल्याला थोडासा प्रथम तर अकरा ते तीन या वेळेचं ऊन शक्यतो आपण टाळलं पाहिजे आणि घरामध्ये आपण थोडंसं व्हेंटिलेशन वगैरे चांगलं ठेवलं पाहिजे, कूलर्स वगैरेचा वापर केला पाहिजे आणि अ, अ, उन्हामध्ये व्यायाम करणं वगैरे या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत.
ओके.
जर आपण तसे करत असू तर आपण पुरेसे क्षार घेतले पाहिजेत, पुरेसं पाणी प्यायलं पाहिजे. फक्त पाणी नाही तर क्षारही घेतले पाहिजेत. तर ह्या प्रिव्हेंटिव्ह गोष्टी आहेत सगळ्या. त्याच पद
मग क्षार घेण्यासाठी एक्झॅक्टली काय?
अ, क्षार घेण्यासाठी आपण जे मेडिकल प्रिपरेशन्स असतात, जसं की इलेक्ट्रल सॅचेट्स असतात किंवा ओ आर एस सॅचेट्स असतात, ते आपण वापरू शकतो.
किंवा मीठ साखर टाकून पाणी पिऊ शकतो.
हो, मीठ साखर, लिंबू सरबत टाईप पाणी अ, घेऊ शकतो किंवा फ्रुट्स जे एक्स एस्पेशली जे एक्सरसाइजेस करतात. बऱ्याचदा आपण मॅरेथॉन रनिंग्समध्ये वगैरे बघतो, त्यावेळेला संत्री ठेवली जातात, ती ह्यासाठीच ठेवली जातात की त्यामध्ये खूप प्रकारचे क्षार असतात. त्यामुळे मग आणि पाण्याचीही मात्रा चांगली असते. सो असे फ्रुट्स आपण सेवन केले पाहिजेत. आणि अ, इतर गोष्टी जसं सैलसर कपडे घालणं, गडद रंगाचे कपडे न घालणं, सुती ग सुती कपडे वापरणं, या बेसिक बेसिक गोष्टी आपण केल्या पाहिजेत.
जर एवढी सगळी काळजी घेऊनही एखाद्याला या या प्रकारचा त्रास सुरू झाला तर त्याच्यावर काही उपचार?
ॲक्चुअली आपल्याला स्वतःलाच जाणवायला लागते की उन्हाचा त्रास सुरू झाला आहे, तेव्हा सर्वप्रथम काय करायचं आहे, आपण जी ॲक्टिव्हिटी करतो ती बंद करायची. जसे शेतात शेतकरी काम करत असतील, त्यांना त्रास जाणवायला लागला, काम बंद करून एखाद्या थंड ठिकाणी झाडाखाली बसा, थोडासा वारा वगैरे येऊ द्या, पाणी प्या, काहीतरी खाऊन घ्या थोडंसं ज्याच्यामध्ये क्षारयुक्त असेल मी म्हटल्याप्रमाणे. आ, या बेसिक गोष्टी आपण सुरुवातीला केल्या पाहिजेत. आणि मेन म्हणजे रेस्ट आणि थंड ठिकाणी जाणं आणि योग्य पाणी आणि क्षार घेणं, हे प्रिव्हेंटिव्ह म्हणजे सुरुवात लक्षणं झाल्यावरती हे जर गोष्टी आपण केल्या तर त्याचा पुढचा परिणाम आपण टाळू शकतो.
आणि जी सिव्हिअर केसेसमध्ये एखादा पेशंट जर समजा बेशुद्ध पडतोय किंवा तुम्ही म्हटलात तसं अगदी तो कोमामध्ये जाण्याची पण शक्यता आहे, अशा कंडिशनमधल्या पेशंटच्या बाबतीमध्ये त्याच्या आजूबाजूच्या लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
हो, आपण बऱ्याचदा बघतो एस्पेशली भाषणांमध्ये, दशक्रियेमध्ये वगैरे की लोकं पडतात उन्हामध्ये. तर प्रथम तर जस्ट एक ला पाहायचं आहे की पेशंटचा माणसाचा त्या श्वासोश्वास चालू आहे की नाही. अंगाला हात लावून पहा, अंग गरम आहे की थंड आहे, बेसिक गोष्टी. गर्दी करू नका आजूबाजूच्या लोकांनी, थोडं क्रॉस व्हेंटिलेशन पाहिजे, हवा खेळती पाहिजे. सर्वप्रथम त्याचे पाय आपण वर करायचे, म्हणजे आपण मेंदूला रक्तपुरवठा वाढवतोय त्याचा. आणि पाणी वगैरे असेल तर पाणी शिंपडायचं आहे त्याच्या अंगावरती किंवा काही कापड वगैरे असेल तर ते पाण्यामध्ये बुडवून ते अंगावरती टाकायचं. या बेसिक गोष्टी आपण सुरू करून द्यायच्या. आणि मग मीनवाईल इतर लोकांनी you should call for help, म्हणजे ॲम्ब्युलन्सला फोन करणं, मेडिकल पॅरामेडिकल स्टाफ आहे तर फोन करणं आणि त्या व्यक्तीला योग्य त्या वेळेला हॉस्पिटलमध्ये पोहोचवणं, हे इतर लोकांनी याची काळजी घ्यायची आहे.
मग जेव्हा आता आपण असे पेशंट दवाखान्यामध्ये आणतो त्यावेळेला हा पेशंट उष्माघाताचाच आहे किंवा नाही हे कसं समजणार?
ॲक्च्युली आता हे हे देखील खूप महत्त्वाचं आहे की एखादा पेश एखादा व्यक्ती पडला अचानक उन्हामध्ये की तो उष्माघातच आहे असं नसतं, कारण बऱ्याचदा तो एक ब्रेन स्ट्रोक असू शकतो, हार्टचा विकार असू शकतो, डायबिटीसच्या पेशंट शुगर कमी झाल्यामुळे पडू शकतो. त्यामुळे त्याचं योग्य निदान आहे ते ॲक्च्युली हॉस्पिटलमध्ये होईल. तोपर्यंत आपण प्राथमिक उपचार सुरू करायचे. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर आम्ही त्यानुसार त्याचे ई सी जी शुगर्स करतो, पल्स, बी पी वगैरे, श्वासोश्वास वगैरे या व्हायटल्स सगळे गोष्टी पाहतो आणि त्यानुसार त्याचं निदान करून त्याला पुढच्या ट्रीटमेंट, जसं जर उष्माघात असेल तर मेन म्हणजे त्याला थंड पाण्याने अक्षरशः आंघोळ घातल्यासारखं थंड पाणी ओतणं, बर्फाने त्याला पुसून काढणं, बर्फाच्या ठिकाणी म्हणजे अगदी बर्फ टाकणं त्याच्या शरीरावर, I V saline चालू करणं, या गोष्टी उष्माघाताला आम्ही लगेचच्या लगेच इनिशिएट करतो, जेणेकरून आपण आपल्या बॉडीचं टेम्परेचर जे वाढलेलं आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करतो.
मी पाहते आता सध्या बाजारामध्ये किंवा आत्ताची जी तरुण पिढी आहे ते खूपदा दुपारी जेव्हा उन्हामध्ये प्रवास करतात किंवा काम करतात त्यावेळेला खूपदा असं होतं की कुठेतरी ऊन लागतंय, गरम झाले म्हणून ते जातात आणि कोल्ड्रिंक्स पितात, कोको कोला, मिरिंडासारखे. तर हे केलं पाहिजे का आणि नाही केलं पाहिजे तर का नाही केलं पाहिजे?
ॲक्च्युली आता हे फार हॅबिच्युअल झालेलं आहे, परंतु जे नॅचरल ड्रिंक्स आहेत, जसं नारळ पाणी आहे, लिंबू सरबत आहे, हे नॅचरल ड्रिंक्सला you have to stick to the natural drinks की ज्याच्यामधनं आपल्याला पाणी आणि क्षार हे दोन्ही मिळतील. कारण एरिएटेड ड्रिंक्स जे असतात त्याच्यामध्ये पाणी असतं, पण त्याच्यात त्याच्याबरोबर शुगर्स देखील खूप असतात. तर त्याच्यासाठी आपण म्हणजे उन्हातनं वाचण्यासाठी आपण पेप्सी, कोको कोला याचा उपयोग याचा वापर करण्यापेक्षा नॉर्मल आपलं कोकम सरबत, लिंबू सरबत, हां, या हो.
म्हणजे बेसिक जे तुमचं डिहायड्रेशन आहे ते तिथे कव्हरच होत नाहीये, त्या पर्पजने तुम्ही ते पिताय.
हो, आणि शुगर्स एकदम वाढत आहेत. आणि एस्पेशली आम्ही सांगतो डायबिटीसचे जे पेशंट्स आहेत त्यांनी देखील लिंबू सरबत हा शब्द मी खूप वेळा वापरला आहे, पण त्यांनी देखील अशा काही झालं तर साखर घालून लिंबू सरबत घेऊ नये. ॲक्च्युली साखरेची शरीराला गरज नसते, सॉल्ट्स लागतात आणि पाणी लागतं. फक्त आपण साखर ही चवीसाठी घालतो. इतर लोकांनी घे सेवन करायला काही हरकत नाही, परंतु डायबिटीसच्या पेशंटनी सरबतांमध्ये साखर घालून न केलेलंच चांगलं.
म्हणजे तुम्ही फक्त मीठ लिंबू पाणी एवढं जरी पिलात किंवा इव्हन फक्त मीठ आणि पाणी पिलात तरी चालू शकतं.
हो, कारण right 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 right.
Okay. Madam, अजून एक प्रश्न. खूपदा आपल्याकडे पेशंट येतात की आमचे स्नायू दुखत आहेत, म्हणजे मांड्या दुखत आहेत, पोटऱ्या दुखत आहेत. बऱ्याचदा ही तक्रार गॅस्ट्रोचे पेशंट करतात, म्हणजे ज्यांना जुलाब किंवा उलट्यांचा त्रास होतो अशा लोकांमध्ये ही तक्रार असते. पण उष्माघातामध्येही अशी काही तक्रार असते का? आणि जर ती असते तर गॅस्ट्रो आणि उष्माघातामध्ये काही फरक आहे का?
ॲक्च्युली याला हिस्ट्री खूप महत्त्वाची असते पेशंटची, की यामध्ये आपल्याला पेशंट सांगतो की आम्ही उन्हात काम करत होतो किंवा एस्पेशली आपण बघतो व्यायामाच्या वेळेला की जिममध्ये व्यायाम करताना किंवा माग मागे म्हटल्याप्रमाणे रनिंग वगैरे पोलीस ट्रेनिंगच्या वेळेला, तर त्यावेळेला उन्हात हे जेव्हा ॲक्टिव्हिटीज होतात तर त्यावेळेला घाम बराच येतो.
ओके.
घामाद्वारे पाणीही शरीरातनं बाहेर जातं, क्षारही शरीरातनं बाहेर जातात, डिहायड्रेशन होतं. त्यामुळे मग मसल क्रॅम्प्स येतात, स्नायू दुखतात, स्नायूंना वाम होणं, ट्विचिंगसारख्या स्नायूच्या हालचाली होणं, ही सर्व लक्षणं आपल्याला जाणवू लागतात.
म्हणजे गॅस्ट्रोमध्ये मग त्याच्याबरोबर सायमल्टेनियसली तुमच्याकडे उलट्या आणि जुलाबाचं हे लक्षण महत्त्वाचं आहे.
हो, हो, हो.
मला असं वाटतं मगाशी तुम्ही जे उपचार सांगितले आत्ता की ट्रीटमेंटमध्ये तुम्ही I V fluids किंवा ज्या बाकीच्या गोष्टी सांगितल्या, लिक्विड पिणं, इलेक्ट्रोलाइट पिणं, याचबरोबर काही घरगुती गोष्टी, काही आयुर्वेदिक उपचार असं काही करायला?
ॲक्च्युली मॅडम, आपल्याकडे तुम्ही स्वतःच आयुर्वेदाचार्य आहात डॉक्टर निलिमा हिंगे, सो मला वाटतं माझ्यापेक्षा तुम्हीच ते व्यवस्थित सांगू शकाल, तर कृपया तुम्ही आपल्या प्रेक्षकांना त्याबद्दल मार्गदर्शन करावे.
हां, आता आपण मगाशी बोललो तसं घरगुती उपचार आहेतच, म्हणजे लिंबू सरबत किंवा तुम्ही म्हटलात तसं शुगर ज्यांना नाही अशा लोकांमध्ये साखर, लिंबू आणि मीठ. पण ज्यांना साखर किंवा साखरेचा त्रास आहे किंवा शुगर आहे, डायबेटिक पेशंटमध्ये मीठ आणि लिंबू किंवा मीठ आणि पाणी. त्याचबरोबर मला असं वाटतं कोकम सरबत किंवा बाहेर दिसायला सुंदर असं एक वाळा सरबत मिळतो मार्केटमध्ये किंवा त्याचे सिरप्स मिळतात, ते आपण पिऊ शकतो. सध्या फॅशन आहे की शिया सीड्स, लोक खूप डेस्परेट आहेत, आम्ही शिया सीड्स पितोय, हाय प्रोटीन इंटेक घेतोय, पण त्याच्याचसारखं असणारं आपलं इंडियन सब्जा सीड्स नावाचं एक घटक आहे. त्याचे दिसायलाही दोन्ही सेम असतात, पण हे जे सब्जा आहेत ते उष्ण गुणधर्माचे नसून ते शीत गुणधर्माचे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये सेम कंटेंट असलेले किंवा सेम इफेक्ट असलेलं शिया सीड्ससारखं काहीतरी ऑप्शन हवा असेल तर तो सब्जांचा एक बेटर ऑप्शन आपल्याकडे आहे. जे संध्याकाळी रात्री झोपताना जर तुम्ही भिजत घातलं आणि सकाळी उठल्यानंतर जर पिलात तर त्याने तुम्हाला उष्णतेचा पण त्रास होणार नाही आणि जी सगळी प्रोटीन्स किंवा तुम्हाला जे ओमेगा ॲसिड्स किंवा फॅटी ॲसिड्स जे तुम्हाला त्यातून मिळते ते सगळेही तुम्हाला या सब्जामधून मिळू शकतं. त्याचप्रमाणे काकडीसारखे जास्तीत जास्त पाणी असलेले घटक, त्याची कोशिंबीर हे हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कोशिंबीर खाल्ली पाहिजे. मॅक्झिमम सॅलड्स म्हणजे टोमॅटो, गाजर, काकडी, मुळा हे तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात सेवन करू शकता. कांदा हा तर आयुर्वेदामध्ये अतिशय शीत गुणधर्माचा पदार्थ आहे, जो सांगितला आहे की तुम्ही कांद्याचं सेवन केलं पाहिजे उष्माघातासारख्या त्रासामध्ये. सो प्रत्येक आहारामध्ये आपल्या उन्हाळ्यामध्ये जर कांदा असेल तर ते बेनिफिशियल राहील आपल्यासाठी. त्याचप्रमाणे कोथिंबीर, पुदिना यांचा वापर करून बनवलेले वेगवेगळे सरबत यांचा वापर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण पाहतो टी व्हीमध्ये ॲडव्हर्टाईज पाहतो की नायसिल लायसिल पावडर किंवा ते कोल्ड पावडर असतात ज्या फील करून देतात आपल्याला, कूल कूल वगैरे असं फील करून देणाऱ्या ज्या पावडर्स आहेत, त्याच्याऐवजी आपण चंदनाची पावडर जर शरीरावर लावली तर त्याचाही खूप चांगला परिणाम होऊ शकतो.
खूपच छान माहिती सांगितली.
मॅडम, चर्चा तर झाली आता उष्माघाताबद्दल, पण हे होऊ नये किंवा आता जी उन्हाचा जो त्रास होतोय, हे टेम्परेचर वाढतंय, बेचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचले, हे कमी करणं तर आता आपल्या हातात नाही आहे, पण यापुढे ते यापेक्षा जास्त ॲटलिस्ट वाढू नये यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. अ, ज्या स्पीडने हे टेम्परेचर वर्षानुवर्ष वाढत जात आहे, काही वर्षांमध्ये ते अगदी पं पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस गेल्या चार ते पाच वर्षांमध्ये एवढं होऊ शकतं.
असंही होऊ शकतं.
आणि आपला भाग जो आत्तापर्यंत हिरवळीचा भाग आहे तो हळूहळू आपण पाहतोय वृक्ष होतो आहे.
हं.
तर याला आपल्या परीने आपण काय करू शकतो, तर वृक्षारोपण करणं हा एकच उपाय दिसतो. शिवाय जे अननेसेसरी कन्स्ट्रक्शन चालू आहे बऱ्याच ठिकाणी, की गरज नसताना जे कन्स्ट्रक्शन्स आहेत, झाडं तोडून जे कन्स्ट्रक्शन्स चालू आहेत, त्यावरही कुठेतरी शासनातर्फे आ आळा घातला पाहिजे. आणि आम्ही आमच्या आंबेगाव तालुका मेडिकल असोसिएशनच्या वतीने सर्वांना आवाहन करतो की मंचरमध्ये जे वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपणाचे कार्यक्रम होतात त्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा आणि हे ग्लोबल वॉर्मिंग टाळण्यासाठी आपल्यातर्फे एक पाऊल आपण पुढे टाकावे. ग्रामपंचायत माझी वसुंधरा अभिवे अभियान देखील राबवत आहे, त्यामध्येही आपण सहभाग घ्यावा. जर सर्व नागरिकांचा याला सहभाग मिळाला तरच ते कुठेतरी पुढे पोहोचणार आहे. फक्त आपण चर्चा करून त्यात काही मिळणार नाही आहे.
हो ना, मी पाहिलं आत्ता सध्या जे I P एलमध्ये डॉट बॉल असेल तर पूर्वी एक फक्त गोल असायचा बॉल, पण आता तिथे एक झाड असतं. जेव्हा त्याचा रिसर्च केला तेव्हा जाणवलं की बी सी सी आय एका डॉट बॉलसाठी पाचशे झाडं लावत आहे. जर बी सी सी आय हे करू शकतं तर आपण पाचशे नाही एक तर लावू शकतोच ना.
अगदीच नक्की. आणि आपल्या भागामध्ये आपला आपल्या भागामध्ये ते शक्यही आहे, कारण आपल्याकडे जागाही आहे. तर आम्ही सर्वांना हेच आवाहन करतो की वृक्ष जास्तीत जास्त वृक्षारोपण करा आणि आपल्या पृथ्वीला अधिकाधिक थंड करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तर आज जशी आपण उष्माघात या विषयावर चर्चा केली, तसं आम्ही आंबेगाव तालुका मेडिकल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीने वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळी चर्चासत्र आयोजित करण्यासाठी उत्सुक आहोत. त्यामुळे कृपया आमच्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून त्यामध्ये कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला हव्या त्या विषयावर जर तुम्हाला चर्चासत्र आयोजित करणं अपेक्षित असेल तर ते विषय आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्यावर आम्ही चर्चासत्र घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासाठी तिथे असलेलं ते बेलचं आयकॉन, बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे त्याच्याशी रिलेटेड आमच्या प्रत्येक पॉडकास्टचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि सगळ्या वेगवेगळ्या आजारांवरची इन्फॉर्मेशन आणि प्रत्येक प्रकारची माहिती तुम्हाला मिळेल.
धन्यवाद.
धन्यवाद.